नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझे चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. सर्वांना बैलपोळ्याच्या आणि तान्हा पोळ्याच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. बैलाचं आणि शेतकऱ्याचं महत्त्व आपल्याला फक्त 364 दिवस वाटत असतं आणि फक्त एक दिवस जो येतो पोळ्याचा, त्या दिवशी आपल्याला शेतकऱ्याचं खरं महत्त्व वाटतं. पण त्याचं जीवन किती कष्टप्रद आहे याचा आपण कधीही विचार करत नाही. त्याच्या जागी जर स्वतःला ठेवलं तर सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील. आणि शेतमालाला भाव न मिळाल्यामुळे त्याची काय अवस्था होत असेल याचीही नक्कीच तुम्हाला कल्पना येईल. तर त्या शेतकऱ्याच्या जीवनावर एक मी कविता केली आहे, ते तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे गेला सोडून माझा बा. त्याचं जीवन किती कष्टप्रद असतं आणि त्याचा अंत कसा होतो, कष्टाचं फळ त्याला मिळतं की मिळत नाही आणि रक्ताचं पाणी करूनही त्याचा मोबदला त्याला कितपत मिळतो, हे या कवितेमधून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ऐका तर. गेला सोडून माझा बा. सर्र पावसातही बा पहाटे चारला जागा झाला. सर्र पावसातही बा पहाटे चारला जागा झाला. तोंडावर मारलं पाणी अन वाट वावराची चालला. तोंडावर मारलं पाणी अन वाट वावराची चालला. रात्रभर दुखण्यानी कणला तरी सकाळी झाला शिदा. रात्रभर दुखण्यानी कणला तरी सकाळी झाला शिदा. म्हणे मी जगाचा पोशिंदा, म्हणे मी जगाचा पोशिंदा. ध्येय वेडा ध्येयाकडे वळला. ध्येय वेडा ध्येयाकडे वळला. काळ्या मातीच्या बा असा प्रेमात पडला. काळ्या मातीच्या बा असा प्रेमात पडला. विसरून घरदार जणू त्याने संन्यास घेतला. विसरून घरदार जणू त्याने संन्यास घेतला. रोज वाचेल मजुरीचा म्हणे पुस्तक घेईल लेकाला. रोज वाचेल मजुरीचा म्हणे पुस्तक घेईल लेकाला. असा विचारिक बाप सांगा मिळेल का कुणाला. असा विचारिक बाप सांगा मिळेल का कुणाला. रात्रदिन राबून एकला भूक तहान विसरला. रात्रभर राबून एकला भूक तहान विसरला. अर्धचंद्राचाही करुनी त्याग पोटाला पीळ त्याने बांधला. अर्धचंद्राचाही करुनी त्याग पोटाला पीळ त्याने बांधला. निंदून डवरून तन अंकुर अंकुर फुलवला. निंदून डवरून तन अंकुर अंकुर फुलवला. बापाच्या मायेविना जीवनात पोरकेपणाचा पंक साचला. पंक म्हणजे चिखल. बापाच्या मायेविना जीवनात परकेपणाचा पंक साचला. कधी विचारले त्याला बा ही धावपळ कशाला. कधी विचारले त्याला बा ही धावपळ कशाला. तो म्हणायचा मला, तो म्हणायचा मला, पोटाची आग विझवण्याचा पोरा विडा मी उचलला. जनतेच्या पोटाची आग विझवण्याचा पोरा विडा मी उचलला.
नेहमी सांगायचा मला ह्या मातीनेच जन्म दिला. नेहमी सांगायचा मला या मातीनेच जन्म दिला. कधी विसरू नको बाळा, कधी विसरू नको बाळा मायाळू मातेच्या ऋणाला. कधी विसरू नको बाळा मायाळू मातेच्या ऋणाला. दिवस उजाडला गेलो शिदोरी द्यायला. दिवस उजळला गेलो शिदोरी द्यायला. बाला सर्वत्र शोधला पण बा नाही सापडला. बाला सर्वत्र शोधला पण बा नाही सापडला. पलीकडच्या धुऱ्यावरून सर्जा राजा धावत आला. पलीकडच्या धुऱ्यावरून सर्जा राजा धावत आला. ओल्या पापण्या त्याच्या बोलल्या, ओल्या पापण्या त्याच्या बोलल्या, बा सोडून गेला रे तुला. ओल्या पापण्या त्याच्या बोलल्या, बाप सोडून गेला रे तुला. होता फेस तोंडाला, होता फेस तोंडाला बाच्या, होता फेस तोंडाला बाच्या, काळा कृश देह झाला निळा. काळा कृश देह झाला निळा. जगाचा अन्नदाता, जगाचा अन्नदाता उपाशीच देवाघरी गेला. जगाचा अन्नदाता उपाशीच देवाघरी गेला. म्हणे लोक पान लागला. पान लागला म्हणजे साप चावल्याला आमच्याकडे पान लागलं म्हणतात. म्हणे लोक पान लागला, आली देवाला त्याची दया. म्हणे लोक पान लागला, आली देवाला त्याची दया. नागराजाने आज बाच्या कष्टी यात्रेचा अंत केला. नागराजाने आज बाच्या कष्टी यात्रेचा अंत केला. निशब्द झाल्या वाचा, निशब्द झाल्या वाचा, काळ जागीच स्तब्ध झाला. निशब्द झाल्या वाचा, काळ जागीच स्तब्ध झाला. टोही फोडी सर्व दिशा, टाहो फोडी सर्व दिशा, टाहो फोडी सर्व दिशा. मातीचा सेवक आज मातीच्या कुशीत निजला. टाहो फोडी सर्व दिशा, टाहो फोडी सर्व दिशा. मातीचा सेवक आज मातीच्या कुशीत निजला. मातीचा सेवक आज मातीच्या कुशीत निजला. अशा पद्धतीने जीवन असतं शेतकऱ्याचं, अतिशय कष्टप्रद असतं. तर असं कष्टप्रद जीवन असतं शेतकऱ्याचं आणि आपल्याला वाटतं सगळं साधं. तर कसं असतं, 10 रुपयाची वस्तू जर तुम्ही शेतकऱ्याला 2 रुपयामध्ये मागितली तर या पद्धतीने आपण त्याला किती प्रमाणात दुखवतो आणि त्याचा आपल्यावर किती मोठा शाप बसेल याचा आपण कधी विचारच करत नाही. कसं असतं, जर माणसाला तुमची जर वस्तू आहे 20 रुपयाची, तुम्हाला जर सगळं मटेरियल वगैरे एकत्रित करून जर ती वस्तू बनवायला तुम्हाला जर 20 रुपये लागले तर तुम्ही 5 रुपयामध्ये ती वस्तू कुणाला तरी द्याल का? तुम्ही अजिबात विकणार नाही. मग तुम्ही शेतकऱ्याला 10 रुपयाची 20 रुपयाची वस्तू 2 रुपयात मागून येता, त्यावेळी त्याच्या मनाची काय अवस्था होत असेल याचा कधी विचार केला आहे? लाल चिखल या पाठामध्ये काय होतं की एक शेतकरी वडील असतो आणि तो शेतमाल विकायला बाजारामध्ये जातो. टमाटरचे भाव 10 रुपयापासून लोक 1 रुपयापर्यंत त्याला मागतात आणि खूप पडून मागतात. त्यावेळी तो एवढा हताश होतो की तो एवढ्या कमी किमतीमध्ये ते टमाटर दिल्यापेक्षा तो त्या पूर्ण जे त्याचे टोपले असतो, तो पूर्ण त्याचे जे टोपले असतो तो पालथे घालतो आणि त्यामध्ये तो नाचतो आणि एवढा हताश होऊन तो त्याचा जो दुःख आहे तो व्यक्त करत असतो की बघा, मला एवढी लागण लागली आणि लोक कशी गंमत उडून जात आहे. त्याचा एकही टमाटर विकल्या जात नाही आणि तो किती दुःखी होतो. असंच शेतकऱ्याच्या बाबतीत होतं. आपण प्रत्येक वेळी म्हणत असतो आपले पगार वाढतात, आपल्या सगळ्या गोष्टी वाढतात, पण शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव जो आहे तो कॉन्स्टंट असतो, त्यामध्ये फारसा काही बदल होत नाही. आणि त्यांनी जर 10 रुपयाची वस्तू 20 रुपयाला मागितली तर आपण म्हणतो बापरे किती महाग. पण यामागचा कधीच विचार करत नाही की तो जेव्हा शेतामध्ये जातो तो प्रत्येक दिवस त्याचा शेवटचा असतो. जसा एखादा सैनिक जेव्हा तो बॉर्डरवर जातो तर तो कधी शहीद होईल याची काहीच गॅरंटी नसते. त्याच पद्धतीने शेतकरी जेव्हा शेतामध्ये जातो तेव्हा तो परत येईल की नाही याची काही शाश्वती नसते. आणि या कवितेच्या माध्यमातून सांगितलं आहे की तो बिचारा दिवसरात्र कष्ट करतो, तो धरणीलाच आपली माता मानतो आणि तो समजतो की मी लोकांच्या पोटाची आग विझवण्याचा मी विडा घेतला आहे, असं तो त्याचं प्रण घेतो. पण आपण त्याच्याबद्दल काय करतो? आणि एक दिवस तो शेतात गेल्यानंतर साप त्याला चावतो आणि अख्खं घर उघडं पडतं आणि त्या सगळ्या घराची जी रोजीरोटी आहे ती सुद्धा संपुष्टात येते. तर असं शेतकऱ्याचं जीवन असतं, ते आपण थोडं समजून घ्यायला पाहिजे. पोळ्याच्या निमित्तानेच नव्हे, त्याचे महत्त्व आपण समजून घ्यायला नव्हे, त्याचे महत्त्व आपण लोकांसमोर व्यक्त करतो आणि त्याचं भाषण करतो, त्याबद्दल आपण भाषण देतो. पण त्याला राशन किती मिळतं? शेतकऱ्याला विचारायला राशनही मिळत नाही, कारण त्याच्याकडे शेती असते त्यामुळे. तर असा भरपूरसा प्रॉब्लेम त्याच्यासोबत होतो. तर यानंतर या आजच्या क्षणानंतर नक्की निश्चय घ्या, मनाशी एक खुणगाठ बांधा की शेतमालाला आपण 10 रुपयाची वस्तू 9 रुपयात मागणं ठीक आहे, पण 10 रुपयाची वस्तू जर आपण 2 रुपयामध्ये 1 रुपये मध्ये मागत असू तर त्यामागे त्याचे किती कष्ट लागले असतात. त्या माध्यमातून आपण शेतकऱ्याचीच नव्हे तर त्याच्या कष्टाचीही गंमत उडवत असतो. या गोष्टीचा नक्की विचार करा. कारण आपण कसं असतं, फेअरनेस क्रीम घ्यायला गेले तर तुम्ही तिथे जर तुमची 50 रुपयाची, 150 रुपयाची, 200 रुपयाची फेअरनेस क्रीम असेल ना, तर तुम्ही कधीच तिथे भावताव करत नाही, कारण तुम्हाला माहीत असतं इथे फिक्स आहे सगळं. त्यानंतर तुम्ही ट्रेन्समध्ये जाता किंवा तुम्ही डीमार्टमध्ये जाता तर तिथे सगळं फिक्स असतं, तिथे तुम्ही कधीच भावताव करत नाही. मग भावताव कुठे करता? जो गरीब आहे त्याची तुम्ही गंमत उडवता आणि शेतकऱ्याच्या मालाची तुम्ही नेहमी गंमत उडवता आणि त्याचा तुम्ही तिथे भावताव करता. तर ज्या गोष्टी कॉन्स्टंट आहे तिथे तुम्ही भाव करत नाही. मोठमोठे ज्या शोरूम दिसतात तिथे तुम्ही भाव करत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे तुम्ही जर भाव केला तर ते लगेच म्हणतील की इथून तुम्ही निघा, हे दुकान तुमच्यासाठी नाही आहे. पण शेतकरी बिचारा असं बोलत नाही, तर त्याच्या नम्रतेचा तुम्ही जरा जास्तच फायदा घेत असता.
आणि हा फायदा घेणे टाळा. आणि यानंतर शेतकऱ्याचं महत्त्व खऱ्या अर्थाने जाणून घ्या, कारण त्याचंही जीवन खूप कष्टप्रद असतं. त्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे यासाठी तुम्हीही प्रयत्न करत चला आणि तुमच्यापासून सुरुवात करा की तुम्ही जर योग्य भाव दिला तर तुमचं बघून तुमचे मुलं तसे वागतील आणि समाज तसा वागायला लागेल. कारण कसं असतं, त्याचंही आयुष्य आहे, त्यालाही त्यामागे कष्ट लागत असतात. कशी वाटली आजची कविता नक्की कळवा कमेंट करून. आणि भरपूर दिवसांची भेट झाली, आता लगेच आपली भेट वरचेवर होत राहील. बिझी शेड्यूलमध्ये फारसा भेट होत नाही. आता पुन्हा भेटू याच चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. पुन्हा एकदा सर्वांना बैलपोळ्याच्या, तान्या पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.